एका वर सुरू असलेल्या अवैध सेक्स रॅकेटचा शहर पोलिसांनी केला भांडाफोड. पोलिसांनी 8 आंबट शौकीन लोकांना घेतले ताब्यात, विविध कलमान्वये गुन्हे दाखल. शेगाव खामगाव रोडवर असलेल्या एका नामांकित हॉटेल सुप्रीमो येथे सुरू असलेल्या अवैध सेक्स रॅकेटचा शेगाव शहर पोलिसांनी भांडाफोड करून 8 आंबट शौकीन लोकांना ताब्यात घेऊन अटक केली व त्यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. याबाबत शेगाव शहर पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार शेगाव शहर पोलिसांना गुप्त व खात्रीशीर माहिती मिळाली की खामगाव रोडवर असलेल्या हॉटेल सुप्रीमोमध्ये सेक्स रॅकेट सुरू आहे. सदर माहितीवरून पोलिसांनी उपरोक्त ठिकाणी बनावट ग्राहक पाठविला व खात्री केली. त्या ठिकाणी शेगाव शहर पोलिसांनी ठाणेदार हेमंत ठाकरेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला व छापा मारून 3 मुलींसह 8 आरोपींना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपीमध्ये श्रीकृष्ण गोकुळ शेंडगे वय 26 वर्ष, राहणार शेलोडी, तालुका खामगाव; रोहित उर्फ महादेव मधुकर टेकाडे वय 25 वर्ष, राहणार गीतेच्या मळ्याजवळ अकोट रोड, शेगाव; निलेश भारत टकले वय 29 वर्ष, राहणार शेलोडी, तालुका खामगाव; दीपक सुरेश खेडकर वय 22 वर्ष, राहणार निमकर्दा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला; योगेश गणेश ठाकरे वय 22 वर्ष, राहणार निमकर्दा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला; प्रवीण नारायण दोलतडे वय 36 वर्ष, राहणार शेलोडी, तालुका खामगाव; शरद प्रभुदास शेंडे वय 35 वर्ष, राहणार निमकर्दा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला; विनोद श्रीराम खेडकर वय 32 वर्ष, राहणार निमकर्दा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांचा समावेश असून या सर्व आरोपी विरुद्ध पोलीस उपनिरीक्षक आशिष गंद्रे साहेब यांच्या तक्रारीवरून अपराध नंबर 330/24 कलम 3, 4, 5 स्त्रियांचे अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी आरोपीजवळून 3,11,520 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहर पोलीस करीत आहेत.